मुंबई गोवा हायवेपासून 500 मीटरच्या अंतरावर 18.5 गुंठे जागा. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करतो. आज आपण आलो आहे तालुका माणगाव, जिल्हा रायगड येथे आणि माणगाव मार्केटपासून फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावर 18.5 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि तो देखील तुमच्या बजेटमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, माणगाव हे मुंबई पुणेपासून कोकणातील मध्यवर्ती ठिकाण आहे. तुम्ही मुंबई पुणेपासून जवळ कोकणी घरासाठी किंवा फार्म हाऊससाठी तसेच सेकंड होमकरिता एखादी छोटी जागा शोधत असाल तर तुमच्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. सातबारावर एकच नाव आहे. वर्ग 1 प्रकारची एक मालकी ही आजची प्रॉपर्टी आहे. वाडी वस्तीमध्ये जाणाऱ्या मुख्य डांबरी रस्ता टच ही जागा आहे. वाडी वस्ती या जागेपासून फक्त 150 मीटरच्या अंतरावर आहे. लाईटचे पोल जागेच्या जवळच आलेले आहेत. तसेच पाण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बोरवेल करावी लागेल. तसेच नदी आपल्या या जागेपासून फक्त 300 मीटरच्या अंतरावर उपलब्ध आहे. मुंबई गोवा हायवे फक्त 500 मीटरच्या अंतरावर आहे. तिथे माणगावकडे जाणाऱ्या शेअरिंग रिक्षा मिळून जातात. माणगाव रेल्वे स्थानक 1.5 किलोमीटर, माणगाव मार्केट 2 किलोमीटर, पनवेल 95 किलोमीटर तर पुणे 110 किलोमीटरच्या अंतरावर आहे. मित्रांनो, ही वाडी वस्ती जवळील डांबरी रस्ता टच एक मालकी क्लिअर टायटल जागा आहे. या जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती 1,10,000 गुंठा नॉन नेगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला ही जागा आवडल्यास, ही जागा घेण्याची इच्छा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. तसेच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तसेच आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.